शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब आज आपल्या सोबत आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या बदलापूरसह अनेक शहरांमध्ये अनधिकृत शाळा ज्या आहेत त्यांचं नावं समोर येत आहे. अर्थात आपल्या बदलापूरमध्ये सुद्धा दोन ते तीन अनधिकृत शाळांची नावं याबद्दल आपण एक माहिती सुद्धा घेतलेली आहे, एक बातमी सुद्धा केलेली आहे. यावरती आता सध्या शैक्षणिक धोरण सुद्धा लागू झालेलं आहे. नवीन शैक्षणिक धोरण कसं असणार आहे, सीबीएसई पॅटर्न, या सर्वबद्दल आपण जे आहे आज या मुलाखतीच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे सर तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
तर अर्थात आजची मुलाखत सगळ्याच बदलापूरकरांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. जर तुम्ही पालक असाल तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी मुलाखत आहे. जास्त वेळ न घेता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. सर, प्रत्यक्षरित्या बदलापूर शहरामध्ये जर आपण आता बघितलं तर भरपूर अशा अनधिकृत शाळांची नावं समोर आलेली आहे, तर त्याबद्दल आपली कशी उपाययोजना असणार आहे, पालकांना कसं आव्हान कराल?
फक्त बदलापूरच नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या ज्या अनधिकृत शाळा आहेत त्या अनधिकृत शाळांची माहिती जमा करण्याचं काम शासनाने सुरू केलं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या अनधिकृत शाळा असतात तिथे पालक मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश घेत असतात आणि ते प्रवेश घेतल्यानंतर पालकांच्या लक्षात येते एक दोन वर्षानंतर की ह्या शाळेला परमिशन नाही, कुठेतरी काहीतरी समस्या निर्माण होते आणि ती समस्या निर्माण झाल्यानंतरच हे पालकांच्या लक्षामध्ये येते आणि तोपर्यंत बराचसा अवधी निघून गेला असतो. आणि मग ती मुलं ज्यावेळेला ती शाळा सोडून किंवा ती शाळा बंद होते, त्याच्यावर कारवाई होते, त्यानंतर तो पालक दुसऱ्या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी जातो, त्यावेळेला त्या मुलांना प्रवेश मिळत नाही.
बरोबर.
ही फार मोठी समस्या निर्माण झाली आहे आणि म्हणून अनधिकृत शाळेमध्ये प्रवेश घ्यायलाच नको याकरता आपण सगळ्यांनी माहिती जाणून घेणं आणि पालकांनी त्यानुसार आपल्या मुलाचा प्रवेश कुठे घ्यावा हा निश्चित करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाचं की आता एक जूनपासून सगळ्या शाळा म्हणजे ॲडमिशन सुरूच झाले, जवळजवळ बऱ्याच शाळांचे ॲडमिशन हे मार्च एप्रिलपासून सुद्धा सुरू झाले आहे. पालकांना माहीत नसते की शाळा कोणती अधिकृत आहे, अनधिकृत आहे. कसं असतं, राज्याच्या किंवा आपल्या बदलापूरच घेऊया, या बदलापूरच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक लोक बाहेरून येत असतात किंवा इथले काही लोक असतात, ते एक शाळा सुरू करावी याकरता कुठेतरी कोपऱ्यामध्ये शाळा सुरू करतात. ती शाळा कोणाला माहीत पण नसते, माझ्यासारख्याला सुद्धा माहीत पडत नाही की शाळा कुठे सुरू झाली आहे.
हा, बरोबर.
कुणीतरी पालक माझ्याकडे येत असतो की सर अशा अशा शाळेमध्ये आम्हाला प्रवेश घ्यायचा आहे आणि ही शाळा मग कशी आहे काय आहे हे आम्हालाही सांगता येत नाही. पण माहिती घेतल्यानंतर समजतं की कुठेतरी गाळ्यामध्ये कुठेतरी ऑड ठिकाणी प्रवेश घेतला जातो, म्हणजे शाळा सुरू केल्या जाते आणि तिथे प्रवेश दिले जातात, हे पालकांना सुद्धा माहीत नसतात.
बरोबर.
तर पालकांनी सगळ्यात लक्षात घेतलं पाहिजे की शासनाने काही नियम केले आहेत, त्या नियमामध्ये की किमान त्या शाळेला जर मान्यता घ्यायची असेल तर त्याला इरादापत्र घ्यायचं असतं शासनाकडून आणि ते इरादापत्र घेण्यासाठी नगरपालिका हद्दीमध्ये किमान वीस गुंठे जागा महानगरपालिका क्षेत्रामध्ये पाच गुंठे जागा असली पाहिजे, भव्य इमारत असली पाहिजे, त्याचबरोबर त्या ठिकाणी क्वालिफाईड शिक्षक असला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या शाळेकडे आहेत त्या शाळेला शासन पहिल्यांदा इरादापत्र देतं आणि इरादापत्र दिल्यानंतर मग शासन शिक्षण अधिकाऱ्यांकडे की बाबा अशा अशा संस्थेला आम्ही इरादापत्र दिलं आहे, आपण त्या शाळेच्या परवानगीसाठी सगळी कागदपत्र तपासा. म्हणजे कोणती कागदपत्र, की त्या शाळेची दहा लाखाची एफ डी आहे का, त्यांची जागा त्या संस्थेच्या नावाची आहे का, त्याचबरोबर ते क्वालिफाईड स्टाफ आहे का, बिल्डिंग आहे का, बिल्डिंगला सी सी ओ सी आहे का, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात आणि मगच शासन या सगळ्या गोष्टीची छाननी करून मंत्रालयातून त्या शाळेला परवानगी देत असते. ह्या बऱ्याचशा गोष्टी पालकांना माहीत नसतात. कुठेतरी कोपऱ्यामध्ये शाळा सुरू होते, कुठेतरी बॅनर लावले जातात आणि पालकांना वाटतं आपल्या जवळच शाळा सुरू झाली आहे म्हणून त्या ठिकाणी ते ऍडमिशन घेत असतात, त्यांना यातलं काहीच माहीत नसतं.
जवळच, बरोबर,
म्हणून पालकांना माझी पहिल्यांदा विनंती आहे की तुम्ही जर शाळेमध्ये प्रवेश घ्यायला गेलात की त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या शाळेचा मान्यता क्रमांक आहे का हे तपासलं पाहिजे. मान्यता क्रमांक आणि संस्थेचा रजिस्टर क्रमांक हे वेगळे असतात. काही शाळा काय करतात की संस्थेचा रजिस्टर क्रमांक जो धर्मदाय आयुक्तांकडनं संस्था रजिस्टर केलेली असते तोच रजिस्टर क्रमांक मान्यता क्रमांक आहे म्हणून दाखवला जातो.
मान्यता म्हणून
तर तसं नसतं. शासनाची परवानगी ही शासनाकडनं आलेली असते, त्यामध्ये शाळेचं नाव असतं, कोणत्या वर्गाला मान्यता दिली आहे, कोणत्या इयत्तेला मान्यता दिली आहे, असं एक शासनाचं पत्र, शासनाच्या अधिकारी त्याच्यावर सही असते. असं पत्र पहिल्यांदा बघावं आणि मगच त्या ठिकाणी आपल्या मुलाचं ऍडमिशन त्या ठिकाणी घ्यावं. आता बऱ्याच शाळा अशा आहेत की त्यांनी ऑलरेडी शाळा सुरू केलेत, त्यांनाही अपेक्षा असते की आज न उद्या आपल्या शाळेला परवानगी मिळेल, तेही प्रयत्न करत असतात.
मिळेल, मान्यता मिळेल, बरोबर,
परंतु शासनाने ज्या नियमाने अटी टाकल्या आहेत त्या नियमाने अटी ते फुलफिल करत नाहीत, म्हणून प्रॉब्लेम निर्माण होत असतो. या संदर्भामध्ये ठाणे जिल्ह्याची डीपीडीसी ज्यावेळेला होती मागच्या महिन्यामध्ये, त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या समोर काही लोकांनी तक्रार केली होती की ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत शाळा सुरू झाल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करा. त्याच्यावर कारवाई का होणार? फौजदारी गुन्हा दाखल सुद्धा होणार आहे संस्था चालकांवरतीच. एवढंच नाही तर त्याला सहा महिन्याची तीन महिन्याची शिक्षा सुद्धा होऊ शकते. अशा प्रकारचा गुन्हा तो आहे अनधिकृत शाळा सुरू करणं. मग त्यावर मी त्यांना सांगितलं की ज्या अनधिकृत शाळा असतील त्या अनधिकृत शाळा जर त्या सगळ्या गोष्टी फुलफिल करत असतील, जागेची असेल अट, सीसीओसी असेल, अन्य काय असतील, त्या जर त्या फुलफिल करत असतील, त्यांच्याकडे सगळे कागदपत्र असतील, तर अशा शाळांना शासनाकडनं मान्यता देण्यासाठी आपण प्रयत्न करू.
आणि ज्या लोकांना ते काही फुलफिल करू शकत नाहीत अशा अनधिकृत शाळा असेल त्यांना बंद करायला लावा, कारण त्या अनधिकृत शाळा जर चालल्या तर तिथे फार मोठी समस्या होईल. आपल्याकडे आत्ताच एक अशी समस्या निर्माण झाली होती बदलापूरमध्ये, ते बऱ्याच कालावधीनंतर लक्षात आलं आणि त्याच्यावरती कारवाई झाली आहे. तर माझी विनंती आहे की सगळ्या पालकांनी हे तपासावं. त्यांना जर वाटलंच तर आपल्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी जे आहेत पंचायत समितीला, त्यांच्याकडे चौकशी करावी की या शाळेला मान्यता आहे की नाही. आता अनधिकृत शाळांना युडायस नंबर सुद्धा दिला जातो. युडायस नंबर काय असते की शाळेची माहिती, शिक्षकांची माहिती त्याच्यामध्ये अनधिकृत शाळा असली तरी भरली जाते. काही लोकांना युडायस नंबर म्हणजे सुद्धा मान्यता क्रमांक वाटतो, तर युडायस म्हणजे मान्यता क्रमांक नाही, संस्थेचा रजिस्टर म्हणजे मान्यता क्रमांक नाही. शासनाने दिलेली परवानगी हीच त्याची मान्यता आहे आणि त्या मान्यतेवरती आता शासन आरटीईचा कायदा आहे. आरटीईच्या कायद्यानुसार पहिली ते आठवीपर्यंत किंवा पहिली ते बारावीपर्यंत किंवा पहिली ते दहावीपर्यंत एकदाच मान्यता देत असतो आणि त्या मान्यतेवरती मग प्रथम मान्यता असेल, अन्य काय गोष्टी असतात त्या करून घ्याव्या लागतात. त्याचबरोबर एक एनबीसी कोड प्रमाणे बिल्डिंग सुरक्षित आहे की नाही ते पाहिलं जातं. बांधकाम खात्याकडनं त्या बिल्डिंगचं प्रमाणपत्र घेऊन नमुना दोन म्हणजे आरटी पुनर्मान्यता दर तीन वर्षांनी सुद्धा घ्यावी लागते. या सगळ्या गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत आणि ह्या तपासून जर घ्यायच्या असतील, पालकांना जर समजलं नसेल तर त्यांनी निश्चितपणे आमच्याशी, चांगल्या लोकांशी किंवा शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्याशी संपर्क साधून की ही शाळा अधिकृत आहे, अधिकृत असेल तर त्या शाळेमध्ये आपण प्रवेश घ्यावा अशी सगळ्या पालकांना विनंती राहील. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या पाल्याचं भवितव्य धोक्यात येणार नाही याची काळजी सगळ्यांनी घेतली गेली पाहिजे.
जास्त करून सध्या प्री स्कूल ज्या आहेत त्या ठिकठिकाणी ओपन होत आहेत प्रत्येक परिसरामध्ये.
येस, आता
दर दोन दिवसाला, दर दोन महिन्याला नवीन शाळा असतात.
प्री स्कूल ज्या सुरू झाल्यात, मी पहिला बऱ्याच ठिकाणी पाहतो की प्री स्कूल एक एखादी महिला असते, तिला कोणत्याच प्रकारचा रोजगार नसतो, तर ती गुमास्ता लायसन किंवा एखाद्या बिझनेस लायसन वगैरे घेऊन ती एक पाच पंधरा मुलं आजूबाजूच्या परिसरातील लहान मुलं हा ते करतात, चालू करतात.
बरं, हा अगदी बरोबर. साधं एम एस एम ईचं रजिस्ट्रेशन करून सुद्धा चालू करतात.
परंतु आता या वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण आलं आहे. दोन हजार वीस पासून नवीन शैक्षणिक धोरण आलंय आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये प्री स्कूलला म्हणजे आता नर्सरी असेल, ज्युनियर असेल, सिनियर असेल, या वर्गाला सुद्धा शासनाकडनं या वर्षापासून परमिशन घ्यायची आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे. शासनाने अधिकृत असं पत्र काढलेलं आहे आणि एक लिंक सुद्धा दिली आहे. त्या लिंकच्या आधारावर ज्या काही नर्सरी असतील, प्रे ग्रुप असतील, ते सगळे आपल्याला मान्यता प्राप्त करून घ्यायचे आहेत. त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे, म्हणून ते सुद्धा पालकांना आता तपासून घ्यावं लागणार आहे. त्यामध्ये शाळेची बिल्डिंग असेल, शाळेचा रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असतील, युडायस नंबर त्याला नंतर मिळणारच आहे. परंतु ज्या भौतिक सुविधा आहेत त्या सगळ्या भौतिक सुविधा आहेत का, म्हणजे पुरेसा वर्ग, त्यांचा स्वच्छतागृह, कॅमेरे सीसीटीव्ही त्या ठिकाणी आहेत का, स्टाफ ती त्या ठिकाणी आहे का, कोणती व्यवस्थापन आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पूर्ण असतील आणि त्या सगळ्या तपासूनच त्यांना सुद्धा शासन मान्यता देईल आणि त्यानंतर नर्सरी, ज्युनियर, सिनियर हे अधिकृत होतील.
या अगोदर एकही शाळेला अधिकृत नव्हते.
नव्हती.
हा, काही शाळांनी पूर्व प्राथमिकची ऑलरेडी परवानगी घेतलीच आहे, पण ज्यांना नसेल त्यांनी ते करून घ्यायचं असेल, कोणतीही प्रायव्हेट नर्सरी असेल, बालवाडी असेल, त्यांना सगळ्यांना आता शासनाकडनं मान्यताही घ्यावीच लागणार आहे. तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये या वर्गाला अत्यंत महत्त्व असं प्राप्त झालेलं आहे. आणि त्यानंतर मग हळूहळू आपल्या ज्या शाळा आहेत पहिलीपासून पुढे त्याला ते सगळे अटॅच करून काही शाळांमध्ये आहेत नर्सरी, ज्युनियर, सिनियर सगळ्यांना ते अटॅच आहेत, पण काही पर्सनल लेवलवर प्रायव्हेट काही असतील त्यांना सुद्धा त्याच्या मान्यताही घ्यावी लागते.
बरोबर. तर ही आतापासूनच घ्यावी लागणार आहे का सर परमिशन या शैक्षणिक धोरण, म्हणजे आता जून पासून जेव्हा शाळा चालू होणार आहे की पुढे?
येस, या हो, आता या वर्षापासून शासनाने सुरुवात केलेली आहे आणि ती तातडीने घ्यावी लागेल. आणि जर का एखाद्या शाळेने जर घेतली नाही किंवा प्री स्कूलने जर घेतली नाही तर त्याच्यावर कारवाई होऊ शकते, त्याला अनधिकृत ठरवलं जाऊ शकतंय.
बरोबर
आणि तिथे सुद्धा मग मुलांचा जो प्रवेश जो होईल तो अनधिकृत होईल, म्हणजे ती मुलं नर्सरी, ज्युनियर, सिनियर कुठे शिकली याला फार महत्व आहे. मग ते सुद्धा अनधिकृत शाळेत शिकले असं होईल आणि पुढे त्यांना पुढच्या प्रवेशाला अडचण निर्माण होईल. म्हणजे आता मुलांचा प्रवेश हा नर्सरीपासून सुरू होणार आहे. जो पहिलीपासून प्रवेश शाळामध्ये सुरू होत होता तो आता नर्सरीपासून सुरू होणार आहे.
बरोबर. नर्सरी. जर तुम्ही सुद्धा पालक असाल आणि ही मुलाखत बघत असाल तर लवकरात लवकर याची लिंक जी आहे सगळ्याच पालकांना आणि ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा, कारण आजचा विषय हा खरंच खूप महत्त्वाचा आहे. जून महिन्यापासून अर्थात आता शाळेला सुरुवात होणार आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या पाल्याचं ऍडमिशन ज्या शाळेमध्ये करत आहात ती शाळा नेमकी अनधिकृत आहे की ती शासन मान्य आहे हे माहिती असणं खरंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल सुद्धा सरांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. सर, अजून आता सीबीएसई पॅटर्न सुद्धा लागू करण्यात आलेला आहे, त्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
आता या वर्षापासून सर्व शाळा म्हणजे ज्या ग्रामीण भागातल्या असतील, शहरी भागातल्या असतील, म्हणजे जिल्हा परिषदची शाळा असो, नगरपालिकेची शाळा असो, खाजगी शाळा असो किंवा ज्या सीबीएसई ऑलरेडी स्कूल होत्या या सर्व असो, या सर्व स्कूल म्हणजे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ठरवलंय की एकाच प्रकारचं शिक्षण हे संपूर्ण देशभर झालं पाहिजे.
बरोबर.
म्हणून आपल्या आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटने माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले अजितदादा पवार आणि शिक्षण मंत्री आताचे दादा भुसे साहेब यांनी ही प्रणाली स्वीकारलेली आहे. आणि या वर्षापासून सीबीएसई पॅटर्न, केंद्रीय शैक्षणिक पद्धती आपण अवलंब केलेली आहे. या शैक्षणिक पद्धतीमध्ये पहिलीचा वर्ग जो आहे तो या वर्षापासून सीबीएसई पॅटर्न प्रमाणे पंधरा जून पासून सुरू होणार आहे.
हा,
आता या सीबीएसई पॅटर्नमध्ये काय असेल की अभ्यासक्रम जो आहे तो केंद्रस्तरीय असेल, म्हणजे सीबीएसई प्रकारचा जो अभ्यासक्रम असेल तो असेल. त्यामध्ये मराठी जी भाषा आहे ही अनिवार्य आहे. बऱ्याचशा लोकांनी असं पसरवलं होतं की मराठी भाषा याला दुय्यम स्थान वगैरे दिलं जाईल वगैरे, असं नाहीये. महाराष्ट्रामध्ये जरी सीबीएसई स्कूल जरी झाल्या तरी मराठी भाषा ही कंपल्सरी आणि अनिवार्य ही राहणार आहे. त्याच्या मराठीला कुठल्याच प्रकारची अडचण नाही.
थर्ड लँग्वेज ही हिंदी भाषा म्हणून त्या ठिकाणी एक ठेवलेली आहे. काही लोकांचा गैरसमज होतो की पहिलीपासून हिंदी स्वीकार, हिंदी स्वीकार, असं नाहीये. हिंदी भाषा ही आपल्या भारतामध्ये सगळीकडे बोलली जाते, ती मुलांना अवगत असावी, माहिती असावी, फक्त एवढंच.
बरोबर.
त्याचा भाषेशी जरी काही संबंध नसला तरी पहिली भाषा ही मराठी राहील, त्यानंतर मग अन्य भाषा राहतील, पण पहिलं प्राधान्य मराठीला राहील. अन्य भाषा मुलांना माहिती करता त्यांना अवगत असलं पाहिजे. ते परदेशात गेले तर त्यांना इंग्रजी भाषा समजली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रातून बाहेर गेले तर हिंदी भाषा त्यांना बोलता यायला पाहिजे. महाराष्ट्रात तर आपलीच भाषा आहे, म्हणून मराठीला हे प्राधान्य आहे, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. त्यानंतर पुढच्या वर्षापासून दुसरी, तिसरी, चौथी असा पुढचा वर्ग असेल, तो वर्ग सीबीएसई पॅटर्न प्रमाणे होईल.
बरोबर.
आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अजून एक की सगळीकडे अशा प्रकारचा गैरसमज पसरवला जातो की महाराष्ट्राचा इतिहास जो आहे तो यापुढे इतिहासाच्या पुस्तकात त्यामध्ये येणार नाही असं कुठेतरी बोललं जातं.
हो, बरोबर.
तसं हा तर तसं नाहीये.
इंस्टाग्रामवर खूप रील्स असे व्हायरल होतात, बरोबर आहे.
आपला जो इतिहास असेल तो संपूर्ण इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास तेव्हापासून तर आजपर्यंत आजपर्यंत त्यांचे जे काही पूर्वज आहेत त्या सर्वांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू महाराज असतील, सगळ्यांचा इतिहास हा त्या पुस्तकामध्ये येणार आहे. म्हणजे त्याची मुभा आपल्याला दिली.
सीबीएसई पॅटर्न जरी असले तरी तो इतिहास आपल्याला असणार आहे.
येस येस सत्तर टक्के अभ्यासक्रम हा शासनाचा म्हणजे केंद्र शासनाचा असेल, तीस टक्के अभ्यासक्रम हा आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा असेल, महाराष्ट्राचा असेल.
बरोबर.
आणि त्यामध्ये एवढंच नाही, नुसतं इतिहासच नाही, तर भौगोलिक परिस्थिती, भूगोल सुद्धा हा आपल्या परिसराचाच असेल. म्हणजे भूगोल आणि इतिहास हे इथलेच असतील. म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रम हा सत्तर टक्के हा केंद्र शासनाचा, तीस टक्के अभ्यासक्रम आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा त्याच्यामध्ये असेल आणि त्यामध्ये सगळं इन्क्लूड असेल.
सर, आता सध्या जे शिक्षक आहेत, समजा जे सीबीएसई पॅटर्न शिकवणारे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी हे सोपं आहे, पण जे आपले स्टेट बोर्ड आहे, एस एस सीचे जे शिक्षक आहेत त्यांचे ट्रेनिंग वगैरे पण सुरू झालेली आहे का? ते कशा पद्धतीने मुलांना शिकवतील मग?
हो, एक जून नंतर या सर्व शिक्षकांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि पहिलाच पहिल्यांदा आपण पहिलीचा वर्ग सुरू करतोय.
हम्म. बरोबर.
म्हणजे त्यामध्ये काय जर अडचण आली त्याच्यामध्ये लगेच सुधारणा करता येऊ शकते.
करता येईल.
आता जे आपले एस एस सी बोर्डाचे केंद्र आहेत की नाही, एस एस सी बोर्ड आहेत, त्यांना सीबीएसई बोर्डाचं काम दिलं जाईल.
हम्म. बरोबर.
त्यामध्ये बदल काय होणार नाहीत. यंत्रणा फक्त काय होणार, नाव बदलणार नाही, यंत्रणा तीच राहणार आहे, सगळी यंत्रणा राहणार आहे. आणि या यंत्रणेमध्ये संपूर्ण अभ्यासक्रम म्हणजे सगळीच मुलं, आता बऱ्याचशा पालकांचा असा गैरसमज असतो की माझ्या मुलाने सीबीएसई मध्ये शिकावं. आज सगळीच मुलं सीबीएसई मध्ये शिक्षण, हा येस, सगळ्याच बाबतीमध्ये आता सर्वच विद्यार्थी ग्रामीण भागातले असतो, खेडी भागातले असतो, आदिवासी भागातले असतो, डोंगराळ भागातले असतो की शहरातले असतो, सर्व विद्यार्थी एका समान पातळीवरती आता शिक्षण घेणार आहेत.
स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनासाठी पालक असा विचार करत असतो. बरोबर.
ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि त्याकरता मी राज्य शासनाचे आणि केंद्र शासनाचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि आमचा शिक्षक शंभर टक्के सगळ्याच गोष्टीमध्ये पुढे असतो, तो सगळं ट्रेनिंग घेईल, स्वतःला अवगत करून घेईल, स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट करेल आणि तशा पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना ज्ञान देण्यासाठी आपापल्या परीने तयार प्रयत्न करणार आहे.
समजा जो सीबीएसई पॅटर्नचा सिलेबस असणार आहे, म्हणजे एनसीईआरटीचे बुक्स वगैरे सगळे मुलं रेफर करतील सिलेबस.
आता एस सी आर टीने सगळ्याच गोष्टी तशा पद्धतीमध्ये अभ्यासक्रम तयार करायला सुरुवात केलेला आहे.
बरोबर.
पुस्तक छपाईचं काम सुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे आणि त्याच्या बाबतीत आम्ही त्या अधिकाऱ्यांच्याही संपर्कामध्ये आहोत आणि ती जी काही यंत्रणा आहे त्याच्या संपर्क यंत्रणेमध्ये मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहे की लवकरात लवकर कुठेही कोणत्याही प्रकारची कमतरता पडली गेली नाही पाहिजे, कारण कुठेही कमतरता पडली की अडचण निर्माण होईल. म्हणून विद्यार्थ्याला कुठल्याच गोष्टीची अडचण येता कामा नये, शिक्षकालाही कोणत्याही शिकवण्यामध्ये अडचण येणार नाही याची काळजी घेण्याचं काम आम्ही शंभर टक्के घेणार आहोत.
अगदी बरोबर. खूप छान. म्हणजे अर्थात आता जून महिन्यामध्ये ज्या वेळेला विद्यार्थी शाळेत जातील तेव्हा ते सीबीएसई पॅटर्नमध्ये शिक्षण घेणार आहेत असं म्हणायला हरकत नाही, नवीन शैक्षणिक धोरणानुसार.
येस येस हो.
तर तुम्हाला कसं वाटतं आहे ही मुलाखत नक्कीच सांगा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. आणि तुमच्या घरातही पाल्य असेल, विद्यार्थी असेल, तुम्ही एक शिक्षक असाल तर या धोरणाचा कसा स्वीकार करणार आहात, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच मांडू शकता. तर अजून काही बदलापूरकरांना, आपल्या पालकांना, विद्यार्थ्यांना काही आव्हान कराल?
मी सगळ्या पालकांना एकच विनंती करणार आहे की थोडंसं आता एक शिक्षक म्हणून, मी आमदार जरी आहे तरी एक शिक्षक म्हणून की आपल्या मुलांकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. सध्या काय झालंय की मुलांचे संस्कार हे थोडेसे कुठेतरी कमी होत चालले आहेत. आम्ही खूप शिक्षक प्रयत्न, आमचे शिक्षक प्रयत्न करत असतात, थोडी शिस्त, संस्कार, बोलणं, चालणं या सगळ्या गोष्टींवर मुलांच्या लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही आपण सगळेजण लहान होतो तेव्हा आपण आपल्या आईवडिलांना दैवत समजूनच, शिक्षकांना दैवत समजूनच आपण सगळ्या गोष्टी करत होतो.
बरोबर.
पण थोडंसं मुलांच्या वर्तणुकीमध्ये बराचसा बदल मला असा दिसतोय. त्याचं एकमेव कारण आहे ते मोबाईल आणि टीव्ही. आणि जास्तीत जास्त मुलांच्या डोक्यावर परिणाम केला तो मोबाईलने केला आहे. कोरोनाच्या कालावधीमध्ये आपण अभ्यास करण्यासाठी मुलांना मोबाईल दिला, परंतु तो मोबाईल आज मुलांच्या हातून सुटत नाहीये. मोबाईलचे गंभीर असे परिणाम मला दिसतात. त्यामध्ये एका शास्त्रज्ञाने असं म्हटलं आहे की वारंवार तासन तास जर आपण मोबाईलची स्क्रीन जर पाहिली तर आपल्या मेंदूमध्ये एक विशिष्ट प्रकारचा द्रव असतो, तो आपल्या बॉडीला कंट्रोल करत असतो आणि तो द्रव कमी जर झाला तर आपल्या मुलांमध्ये किंवा आपल्या स्वतःमध्ये चिडचिडपणा, रागीटपणा, उद्धटपणा ह्या गोष्टी दिसायला लागतात. ह्या गोष्टी जर आपल्या मुलांमध्ये दिसत असतील तर माझ्या या सगळ्या मुलाखतीच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून सगळ्या पालकांना विनंती राहील की आपल्या मुलांचा मोबाईल टोटली बंद करा. मोबाईलचा वापर कशासाठी आहे? फक्त संपर्कासाठी आहे. हा ठीक आहे, मुलाला जर अभ्यासाची गरज असेल तर तुमच्या समोर त्या मुलाला सांगा, ठीक आहे तुला अभ्यासासाठी पाहिजे, दोन मिनिटं माझ्या समोर मोबाईल वापर आणि मला परत कर.
कारण मुलाने अधिक काल मोबाईल पाहिल्याने तो काय बघतो हे पण समजत नाही ना.
बरोबर.
याचे दुष्परिणाम घराघरामध्ये दिसायला लागले आहेत. एक शिक्षक आमदार म्हणून माझ्या सगळ्या पालकांना माझी विनंती राहील की मोबाईलपासून मुलांना लांब ठेवा, चांगली मैत्री करू द्या, त्यांना संस्कार शिकवा. आपण लहानपणी किष्ट किती कष्ट केलेत, आईवडिलांनी किती कष्ट केलेत ते त्यांना करायला लावा, सांगा. मुलांना खेळायला शिकवा, मैदानावर जाऊ द्या, मुलांना खेळू द्या, उड्या मारू द्या, जास्तीत जास्त त्यांच्या शरीराचा व्यायाम होऊ द्या, अधिक गोष्टी चांगल्या होऊ द्या. देवाला नमस्कार करायला शिकवा, मोठ्यांना नमस्कार करायला शिकवा, मोठ्यांचा आदर करायला शिकवा, सगळ्यांशी चांगलं बोलायला शिकवा. मी तर आमच्या शिक्षकांना नेहमी सांगत असतो की मुलांना एखादा धडा कमी शिकवा, पण मुलांना संस्कार द्यायला, चांगलं बोलायला, चांगलं वागायला कमी पडून देऊ नका, असं मी नेहमी शिक्षकांना सांगत आलो आहे. आमच्या काळामध्ये खूप मेहनत होती, खूप कष्ट होते, मोबाईल तर नव्हताच, पण त्यावेळची मेहनत जी केलेली आहे ती नक्कीच आपण प्रत्येकजण बोलतो की त्यावेळची मेहनत केली म्हणून आपण एवढे मोठे झालो आहोत, पण मुलांची मेहनत ती दिसत नाहीत.
बरोबर.
मला सांगायचं की जी मुलं आपली आज मोठी होत आहेत, उद्या जर यांच्यावर काही संकट जर आलंच तर त्या संकटाला संघर्ष करण्याची ताकद त्यांच्यामध्ये पाहिजे. म्हणून आपली मुलं सर्वगुण संपन्न असली पाहिजेत, आत्मनिर्भर असली पाहिजेत, त्यांना सगळ्या गोष्टी करता यायला पाहिजे. त्यांनी घरात स्वयंपाक पण केला पाहिजे, आई वडिलांना मदत पण केली पाहिजे, घरातली सगळी कामं केली, मुलगा असो की मुलगी असो, सगळ्यांनी घरातली स्वयंपाक बनवण्यापासून, कपडे धुण्यापासून, झाडू मारण्यापासून, स्वच्छतेपासून सगळीच्या सगळी कामं ही मुलांनी केलीच पाहिजेत असं मला वाटतंय.
बरं.
कारण भविष्यात खूप अनेक अडचणी आपल्याला समोर येणार आहेत आणि त्या अडचणींना जेव्हा फेस करायचं असेल त्या फेस करण्यासाठी आपली मुलं या युगामध्ये टिकली गेली पाहिजेत. आज दोन हजार पंचवीसची परिस्थिती गंभीर आहे, यापुढे आपल्या समोर काय असेल हे सांगता येणार नाहीत. म्हणून मुलं ही आपली संपत्ती आहेत, राष्ट्राची संपत्ती आहेत, त्यांना घडवण्यामध्ये शिक्षक कधी कमी पडत नाहीत, पण आई वडिलांनी आपल्या मुलांकडे लक्ष ठेवावं अशी माझी विनंती राहणार आहे.
धन्यवाद सर, खूप छान. जास्त वेळ न घेता एक फक्त थोडंसं की आता सध्या बारावीचे एक्झाम सुद्धा रिझल्ट लागलेला आहे, त्या मुलांना कसं मार्गदर्शन कराल सध्या?
मी ज्यांना म्हणजे सगळ्याच मुलांचं अभिनंदन करतो. मी अगदी पस्तीस टक्क्यापासून तर नाईन्टी फाय पर्सेंट मार्क मिळवणाऱ्या सगळ्याच मुलांना मी त्यांचं अभिनंदन. मुलं ही प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे पुढे जात असतात, मार्क मिळवत असतात, प्रत्येकाच्या जीवनाला वेगळं ट्रॅक मिळत असतो.
मिळत.
खऱ्या अर्थाने ही मुलं आता सज्ञान झाली आहेत. एक या एखाद वर्षामध्ये त्यांना मतदानाचा अधिकार मिळणार आहे. आता त्यांना अजून त्यांचं पुढे ग्रॅज्युएशन करायचं आहे, त्यांना कुठेही डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, अन्य कोणत्या क्षेत्रात जायचं आहे, U P S C, M P S C exam द्यायचे आहेत, त्याच्यासाठी त्यांनी प्रॉपर अशी माहिती घ्यावी, प्रॉपर असं गायडन्स घ्यावं, योग्य माणसाकडनं गायडन्स घ्यावं. मी माझ्या मैत्रिणीचं ऐकतो, मी माझ्या मित्राचं ऐकतो, किंवा आई वडिलांनी पण त्यांना प्रेशर करू नये.
हम्म हम्म.
मुलांनी प्रॉपर माहिती घ्यावी. नुसती मोबाईलवरून माहिती घेऊन करू नये. मुलं काय करतात, मोबाईलवर माहिती घेतात, पण त्यांना त्यातलं माहीत प्रॅक्टिकली माहीत नसतं.
युट्यूबवर, बरोबर.
प्रॅक्टिकली नॉलेज ज्या माणसाने प्रॅक्टिकली अनुभवलेलं आहे, पाहिलेलं आहे, अशा माणसाकडनं तो अनुभव घेऊन, चांगल्या व्यक्तीकडनं अनुभव घेऊनच त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे. मोबाईलवरचं गायडन्स हे फक्त आपल्याला सपोर्टिव्ह असलं पाहिजे. सपोर्टिव्ह त्याच्याचप्रमाणे सगळं असतं असं नाही, तर प्रॉपर असं गायडन्स घेऊन आपण आपलं क्षेत्र निवडावं आणि निश्चितपणे तुम्हाला यापुढे तुमचं स्वतःचं करिअर, आपल्या समाजाचं करिअर, तुमचं स्वतःच्या सगळ्या गोष्टी आता याच्यावर निर्भर राहणार आहेत आणि त्या गोष्टीला आपण सगळ्यांनी चांगली सुरुवात करावी. आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. आज आपल्या माध्यमातून एक चांगला संदेश सगळ्याच विषयावरती आज देता आला, त्याबद्दल तुमचे मी अभिनंदन करतो.
धन्यवाद सर. अर्थात हे खरंच आपलं एक भाग्य म्हणावं की शिक्षक आमदार जे आहेत ते आपल्या बदलापूरचे आहेत आणि त्याचमुळे संपूर्ण जी माहिती आहे शैक्षणिक धोरणाबद्दल आणि अनधिकृत शाळांबद्दल आज आपण या मुलाखतीच्या माध्यमातून घेतली आहे. तुम्ही सुद्धा जर बारावीची परीक्षा पास झालेली असाल, एक पालक असाल, विद्यार्थी असाल, तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला. आपण या नंतरही काही पॉडकास्ट करूया आणि तुमच्या त्या विषयांवरती सरांना विनंती करू की आम्हाला नक्कीच पुढेही मुलाखत देत राहा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.